गुपचुप रात्री छतावर लवंग फेकल्यास तुम्हाला जीवनात दिसतील चमत्कारिक बदल. श्री स्वामी समर्थ. सनातन धर्मात लवंग अत्यंत पवित्र मानले जाते. पूजा इत्यादी गोष्टींमध्ये लवंगाला विशेष महत्त्व. आरोग्य आणि चवीसाठी फायदेशीर असणाऱ्या व्यतिरिक्त लवंगाचा वापर ज्योतिषीय उपयोगामध्ये देखील प्रभावी मानला जातो. पूजेव्यतिरिक्त लवंगाचा वापर तंत्र मंत्रात देखील केला जातो, कारण तो ऊर्जाचा वाहक मानला जातो. आपले नशीब बदलण्यासाठी आणि आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण लवंगाच्या लोकप्रिय युक्ती आणि उपाय देखील वापरू शकता. सध्याच्या काळात प्रत्येकालाच कमी कमी वेळेत अधिकाधिक श्रीमंत होण्याचे आहे. यासाठी लोक दिवसरात्र मेहनत करत आहेत, पण तरीही काहींना यश मिळत नाही. मग काळजी करण्याची गरज नाही. आज तुम्हाला एक उपाय सांगत आहे, ज्याद्वारे तुमचे भाग्य झटपट चमकेल. रात्री लवंग गपचूप छतावर फेकले तर तुमचे नसीब बदलेल. तर हा चमत्कारिक उपाय एकदा नक्कीच करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवंग ही एक अशी गोष्ट आहे की हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात चमत्कारिक परिणाम दिसून येईल. तंत्रमंत्रात लवंगाला खूप महत्त्व दिले गेले आहे. जर तुम्ही कोणत्याही तंत्रमंत्र केले नाही तर लवंगाचा वापर नक्कीच केला जातो, ज्याची माहिती आज तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही हा उपाय अवलंबून तुमच्या सर्व समस्या दूर करू शकता. पंडित राधे शर्मा यांनी सांगितले आहे की हा उपाय करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या घरात मुख्य दरवाजाच्या बाहेरील स्वच्छता केली पाहिजे. यानंतर तुम्ही पूजेचे ताट, सजावट आणि पूजेचे ताट गूळ आणि तूप ठेवणे आवश्यक आहे. यानंतर तुम्ही दरवाजाच्या दोन्ही बाजूंना दिवे लावा. आपण वापर केलेले दिव्यामध्ये गायीचे शेणाने बनवलेले गौरी जाळा आणि त्या दिव्याची पूजा करा. या 5 वेळी करायचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की घरात धूप लावला तर सर्व त्रास दूर दूर होतात. तुम्हाला सांगितलेले उपाय केला तर तुमचे पितृदोष दूर होतात व पितृ देखील या उपायांना प्रसन्न होतात. धनप्राप्तीसाठी हा उपाय करा. जर तुम्हाला आर्थिक अडचणी आणि पैशांशी संबंधित समस्या दूर करायच्या असतील तर सकाळी आणि संध्याकाळी 2 कापूर घ्या आणि जाळून टाका. या दोन लवंग अर्पण करा. कापूर जाळला निर्माण होणारा धूर संपूर्ण घरात फिरवा. याचे परिणाम तुम्हाला येत्या काही दिवसातच नक्की दिसेल. ज्योतिषशास्त्रात असे अनेक उपाय दिलेले गेले आहेत. हे उपाय केल्याने त्याचे परिणाम खूप लवकर प्राप्त होतो. तुमची समस्या काही मोठी असली तरीही तुम्ही लवंगाचा हा उपाय विशिष्ट दिवस वगळता कोणत्याही दिवशी करू शकता. सकाळी पूजा करताना आरतीसाठी दिव्यामध्ये 2 लवंगा आणि कापूरमध्ये 2 फुले ठेवून आरती करा. हे केल्याने तुमचे सर्व कार्य सहजपणे यशस्वी होऊ लागतील. जर तुम्हाला पैशांशी संबंधित समस्या येत असतील तर सकाळी काळी मिरी 5 दाणे घ्या आणि तुमच्या डोक्यावरून 7 वेळा उतरून नंतर चौकात किंवा एकांत ठिकाणी जाऊन त्यातील 4 दिशांना 4 लवंग आणि 5वे आकाशाच्या दिशेने फेकून द्या. जेव्हा तुम्ही घरी परत येत असाल तेव्हा मागे वळून बघू नका. जर तुम्ही मागे वळून पाहिले तर परिणाम संपले. हा उपाय केल्याने नशीब झटपट चमकू लागेल. याचबरोबर मंगळवारी हनुमानच्या मूर्ती किंवा प्रतिमासमोर मोहरीचे तेलाचा दिवा लावा. यानंतर त्या दिव्यामध्ये 2 लवंग ठेवा आणि हनुमान चाळीसचा पाठ करा. समस्या सांगा. 21 मंगळवार हा उपाय केल्याने संबंधित क्षेत्रामध्ये प्रामाणिक प्रयत्न करून तुमची अडचणी दूर होऊ शकतात. तुम्ही लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करू शकता. देवी लक्ष्मीची पूजा करताना रोज गुलाबबरोबरच 2 लवंगाही देवी लक्ष्मीला अर्पण करावेत. जर तुम्ही रोज हे करू शकत नसाल तर उपाय हा शुक्रवारी करावा. याशिवाय 5 लवंग लाल कापडात 5 गाठ्या बांधून तिजोरीत कपाटात ठेवा. शास्त्रानुसार घरात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असतो. प्रत्येक काम पूर्ण होण्यासाठी जर कोणी घरात सतत आजारी असेल, पूर्ण झालेले काम अडकलेले असेल किंवा शुभ कामात अडथळे येत असेल तर प्रत्येक शनिवारी तेलाच्या दिव्यामध्ये 3-4 लवंगा जाळून घराच्या सर्वात गडद कोपऱ्यात ठेवाव्यात. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा घरातून दूर जाईल, आजार दूर होतील आणि हळूहळू काम देखील सुरू होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.